नमस्कार मित्रांनो, ती तुम्हाला फक्त मित्र मानते का तिच्या मनात आणखी काही आहे? शेवटचा संकेत मित्रांनो पूर्ण पहा, तुम्हाला कोणतीही शंका उरणार नाही. पण तो ऐकण्यासाठी तुम्हाला व्हिडिओ पण शेवटपर्यंत ऐकावा लागेल. मित्रांनो, मानसशास्त्र सांगते की स्त्रिया खऱ्या भावना थेट शब्दात क्वचितच सांगतात. त्या भावना त्यांच्या वागण्यातून दिसतात, सूक्ष्म छोट्या छोट्या बदलांमधून. कधी तुमच्याकडे पाहताना नजरेत एक हलकीशी चमक दिसते, कधी तुमच्यासाठी तिचा आवाज बदलतो आणि कधी गर्दीत असूनही तिचं लक्ष तुमच्यावर असतं. हे संकेत एकदा दिसतात तर का वारंवार होतात? पण मित्रांनो, जर वारंवार होतात का हे रँडम नसतात, त्यामागे एक कारण असतं. बहुतेक लोक हे ओळखत नाहीत, पण हे अनेकदा पाहिलंय की हे संकेत फक्त तुम्हाला तेव्हा समजतात जेव्हा तुम्ही शोधायला शिकता आणि ओळखायला शिकता. मित्रांनो बघा, पहिला संकेत म्हणजे तो नजरेतून ओळखता येतो आणि ती नजर तुम्हाला काही सेकंदासाठी थांबवते. मित्रांनो, नजरेतून बोलणं मानसशास्त्र सांगते, जेव्हा एखाद्या स्त्रीला पुरुषाबद्दल खास ओढ निर्माण होते तेव्हा तिचे डोळे वेगळ्या पद्धतीने वागू लागतात. ही नजर फक्त पाहण्यासाठी नसते, तर ती एक्सप्लोअर करण्यासाठी असते. साधा आय कॉन्टॅक्ट तर सगळ्यांना मिळतो, पण नजर काहीतरी वेगळं सांगते. 2-3 सेकंद जास्त टिकतीये मग आणि मग हळूच खाली येते. तर मित्रांनो, तुमच्या चेहऱ्यावरून ओठांवर येते, मग डोळ्यांवर येते. अमेरिकन मानसशास्त्रानुसार म्हणतात की हे शब्द 7% असतात, बाकीचा आवाज तर आवाजाच्या टोनमधून आणि शरीराच्या भाषेतून येतो. म्हणजेच शब्द फक्त थोडाच भाग सांगतात, खऱ्या भावना डोळे, हावभाव जास्त स्पष्ट करतात. म्हणून तिच्या नजरेचा हा महत्त्वाचा संकेत असतो. आता मित्रांनो, दुसरा संकेत पाहूया. ती तुम्हाला मन लावून ऐकते. जेव्हा एखादी स्त्री खरं तुमच्यावर प्रेम करते ना, ती फक्त साधं कॉन्व्हर्सेशन नसतं. ती तुमच्या शब्दामधून, तुमच्या आवाजाच्या टोनमधून आणि अगदी तुमच्या चेहऱ्यावरील भावमधून हे संकेत घेत असते. आणि मानसशास्त्र याला ॲक्टिव्ह एंगेजमेंट म्हणतं. जेव्हा ती तुम्हाला उत्तर देण्यासाठी नाही, तर तुमच्या प्रत्येक शब्दाचा अर्थ अनुभवण्यासाठी ऐकते. अशा वेळी तुम्ही तिला पाहाल, तिचं शरीर थोडं तुमच्याकडे झुकतं, ती बाकीचं सगळं इग्नोर करून फक्त तुमच्याकडे बघते. म्हणजे जेव्हा ती तुमच्यासोबत असते तेव्हा फक्त तिचं फोकस तुमच्यावर असतो. मित्रांनो, ती तुमच्या आवाजाच्या टोनवर हलकंसं ब्लश करते. ही फक्त आदराची प्रतिक्रिया नसते हो, तिच्या मनातील खास रस आहे. मित्रांनो, जेव्हा आपल्याला एखादी व्यक्ती खूप आकर्षित करते तेव्हा आपलं मेंदू तिचं बोलणं प्रोसेस करताना रिवॉर्ड सेंटर्स जास्त सक्रिय करतो. म्हणून तिच्या प्रत्येक वाक्यावर असं लक्ष त्या क्षणी बाकी काहीही महत्त्वाचं तिला वाटत नसतं. हा आकर्षणाचा खूप मोठा संकेत आहे. मित्रांनो, जे पण ट्विस्ट तेव्हा येतो, फक्त ती ऐकत नाही तर तुम्हाला जाणवून देते की तुम्हीच तिचे क्षणाचे केंद्र आहात. मित्रांनो, ती गोंगाटापासून, गर्दीपासून तुम्हाला लांब नेण्याचा प्रयत्न करते आणि तिथे फक्त तुम्ही आणि तीच दोघेच असावा असं तिला वाटत असतं, कारण तुमचा सहवास तिला घ्यायचा असतो. नंबर 3, एकटं राहण्याचा प्रयत्न. मानसशास्त्र सांगते की आकर्षण वाढलं की माणूस नैसर्गिकरित्या प्रायव्हेट मुवमेंट शोधू लागतो. जर अचानक प्लॅन बदलून तुम्हाला दुसऱ्या शांत जागी नेण्याचा सल्ला देते किंवा ग्रुपमध्ये असूनही तुमचं कॉन्व्हर्सेशन असं गाईड करते की तुम्ही दोघे बाजूला राहाल, तर हा संकेत आहे की ती तुमच्यासोबत वेळ घालवू इच्छित आहे. अशा वेळी तिचा आवाज थोडा मवाळ होतो, तिचे हातवारे स्लो होतात आणि सगळ्यात महत्त्वाचं, तिच्या नजरेत एक वेगळी शांतता येते, जणू ती त्या क्षणाला जास्त वेळ धरून ठेवू इच्छित आहे. मित्रांनो, सगळं थांबवून ती तुमच्यावर फोकस करते आणि जेव्हा ही प्रायव्हेट स्पेस तयार होते तेव्हा तिचं शरीर एक वेगळ्याच भाषेत बोलायला लागतं. हावभावामधून, तिच्या उभं राहण्याच्या पद्धतीतून आणि अगदी तिच्या श्वासाच्या रिदममधून तुमचा हे समजू शकतं.